राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
मीटिंग बोलवली. गेल्या सात आठ वर्षापासून मी या कारखान्यावर चेअरमन. अगोदर बाबूजी होते, नंतर दत्तूभाऊ महाजन होते. सगळ्यांनी अथक प्रयत्न करून ही स्टेज आणून ठेवलेली. सगळ्यांचे प्रयत्न झाले, प्रयत्नांची काय निष्पत्ती झाली ते सगळं तुमच्या समोर आहे. आपल्या समोर दोन पर्याय, एक तर चालू करणे किंवा विकणे. विकायला म्हटलं म्हणजे आपल्याला कोणतरी इंडस्ट्रीयल पाहिजे अशी संदर्भात तुमची चर्चा झाली. मुंबई, पुणे मोठे लोक आपण तिथं करायचे आणि जर होत नसेल तर आपण तो कारखाना सुरू करण्याचा प्रयत्न करायचा. साखर कारखाना सुरू होईल असं नाही, दुसरा कोणी कोणताही कारखाना सुरू करण्याकरता तत्पर असेल तर त्याच्यात आपण मॉडिफाय करावं, ते त्याने करावं. कारखान्याला परवानगी आपण साखर कारखाना म्हणून परत रजिस्ट्रेशन आहे, जर दुसरा कारखाना टाकायचा असेल तर त्याच्यात बदल करून आपल्याला परत दुसरा बदल करून फेरफार करून महाजन आपल्याला नवीन उभारणीचा कार्यक्रम प्रोग्राम करता येईल. एम एस सी बीचे दोन तीन लोकांनी प्रपोजल आणले परवा, मागच्या हप्त्यात टायगरने आणलं होतं प्रपोजल. इलेक्ट्रिसिटी तयार करण्याकरता गण गोपालने पण आणलं होतं प्रपोजल. कर्नाटकचे लोक होते की त्यांनी इलेक्ट्रिसिटी तयार करण्याकरता जर बोनखेडला जनरेटर हाऊस आहे तर तिथे आपण तो प्रोजेक्ट सुरू करावा, अशा संदर्भाची सुद्धा चर्चा आमची चालू होती, बंद झालेली नाही, अजूनही चालू आहे. आपल्याला साधारणतः नऊ आणि तीन बारा कोटी रुपये लोकांचे बँकेचे देणे आहेत. तगात आपल्याला बँकेच्या कारण पस्तीस चाळीस वर्षात लोकांचे पैसे दिलेले नाही. आपल्याकडे अकरा हजार लोकांचे शेअर्स आहेत. जसं या लोकांनी बाबूजीच्या खांद्यावर विश्वास ठेवून बाबूजीवर विश्वास ठेवून जमिनी दिल्या, तशाच अकरा हजार लोकांनी आपले शेअर्स प्रामाणिकपणाने बाबूजीने सांगितले, मग एक एक दोन दोन तीन तीन महिने सारखे फिरलो आम्ही सगळे, जुने जाणकार खूप होते, त्याच्यात त्यांनी अकरा हजार लोकांचे शेअरचे पैसे सुद्धा आहेत. नाना, तुम्ही फक्त शेतीबद्दलचाच विषय काढला, पण आपल्याला अकरा हजार लोकांना सुद्धा वाऱ्यावर सोडता येणार नाही. आपल्याला त्या अकरा हजार लोकांची सुद्धा व्यवस्था करावी लागेल, कारण त्यांनी तुमच्या विश्वासावर आणि त्यांना सुद्धा जसं यांना पस्तीस वर्ष झाले, त्यांनी पस्तीस चाळीस वर्ष झाले, तर त्यांचा सुद्धा पैशाचा आपल्याला विनियोग कसा करता येईल, त्याचा वापर कसा करता येईल, तो विनियोग करून जर पैसे त्यांचे फेडता येतात आपण त्या प्रयत्नात असले पाहिजे. एम एस सी बीचा प्रोजेक्ट आणण्याकरता काही हरकत नाही, पण त्यांचं जे भाडं येईल ते साधारणतः ऐंशी लाख रुपये, एक कोटी रुपये ऐसे ना, पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपयेपर्यंत दर वर्षाचं भाडं येईल.
पंच्याऐंशी.
तर दर वर्षाचं भाडं पंच्याऐंशी लाख रुपये जर आलं आणि आपल्याला जर देणं वीस कोटी रुपये, तर आता वीस वर्ष आणखी लोकांना थांबावं लागेल. हा त्याच्या मागचा एक गण गुणाकार आहे.
सांगतो. दुसरा प्रयत्न असा, कोणी घेतलाही कारखाना तर त्या कारखान्यात कर्ज आहे, तर त्या कर्ज भरल्याशिवाय त्याला परत नवीन कर्ज मिळणार नाही. हा एम एस सी ला घ्यायला सुद्धा तयार आहे. मी त्याला म्हटलं की तू पाच वर्षाचे पैसे आम्हाला ऍडव्हान्स दे आणि रेट जो लोकात ठरेल तो रेट तू आम्हाला दे आणि आम्ही तुला ती जमीन देऊ. पाच वर्षाचं डिपॉझिट जर दिलं तर आपल्या कारखान्याकडे साधारणतः चार पाच कोटी रुपये जमू शकतात. चार पाच कोटी रुपयाचं कर्ज फिटणार नाही. मग आपण त्याचं लिंकिंग करू की गव्हर्नमेंटला विनंती करू की चार पाच कोटी रुपये आमच्याकडे दर आहेत, काही तुम्ही घ्या, काही जिल्हा बँकेला देऊ आणि दरवर्षी येणारा हप्ता आम्ही तुम्हाला परत परत ट्रान्सफर करू. अशा संदर्भाची चर्चा केली, पण ती चर्चा करायला वीस वर्ष लागते. तो जो घेणारा कॉन्ट्रॅक्टर आहे तो घेताना म्हणतो की मला नील असल्याशिवाय मला दुसरं कर्ज मिळणार नाही. ही अडचण तिथे एक येते. आपल्याला जर दुसऱ्या कोणत्याही कारखान्याला किंवा कोणाला इंडस्ट्री द्यायची असेल तर ही इंडस्ट्री त्याला चालणार नाही, कारण ही मशिनरी सगळी सडली आहे, डळली आहे, पडते जाते. जर आपल्याला दुसऱ्याला कोणाचाही देण्याचा प्रोग्राम झाला तर ही मशिनरी आपण विकू शकू. मग काही ही चार पाच कोटी रुपये, काही ते तीन चार पाच कोटी रुपये असं करून शेअर होल्डरला सुद्धा आपण पन्नास पन्नास टक्के, एक एक टक्का, दहा टक्के, वीस टक्के अशा काही प्रमाणात दिला तर आपण सगळ्याला न्याय देईल, देता येईल किंवा दिला जाईल असं मला वाटतं. आणि त्या अनुषंगाने आपण ती वाटचाल करावी की शेअर भांडवल जमलं त्याला पैसे द्या. जे मूळ शेतकरी आहे त्यांना तर मी अगोदर स्टेटमेंट केलं होतं. मला वाटतं त्या गोंदखेडच्या शेतकऱ्यांनी मला निवेदन दिलं, वरती पण निवेदन दिलं, त्याच्यात सुद्धा त्यांनी हीच मांडणी केलेली आहे की अध्यक्षांनी सांगितलंय की मूळ शेतकऱ्याला जमीन दिली जाईल, दुसऱ्याला देण्याचा तर प्रश्नच येत नाही. पंची प्रभू दूसरे को क्यों देंगे, जमीन तुम्हारी और दूसरे का हक ही नहीं. तुम्हारा झगड़ा क्या है मेरे को अभी तक समझ में नहीं आया. जब हमने मुंह से खुला होकर बोल दिया की जमीन तुम्हाला देणार आहे, तर इकडे तिकडे फिरण्याचं आणि पेपरबाजी करण्याचं काही कारण नव्हतं असं मला व्यक्तिगत म्हणून, तुम्ही माझ्या घरातले म्हणून तुम्हाला सल्ला आहे की काही कारणच नव्हतं, आम्ही जर तुम्हाला द्यायला तयारच आहे तर वाद घालण्याचा किंवा कोणते डिस्प्यूट उभं करण्याचा तुमचा एक तसा प्रसंग नाही. बाजारभाव असेल त्या बाजारभावावर तुम्ही घ्यायला तयार आहे, आपण परत बसून निगोशिएशन करू आणि त्याच्यात कंपाऊंड करू शकतो. ही सगळी प्रक्रिया करण्याकरता तुला मग सांगतो पण की याच्यात तर टेंडरच करावं लागेल. आपण समजून घ्या, उद्या तू की मला पाच लाख रुपये एकरांना मला जमीन द्या, आम्ही काय करू? टेंडर. मग त्या टेंडरमध्ये रमेश नायकाने दहा लाखाचं टेंडर भरलं, कोणाला ते ते तसं काहीच न करता आपल्याला कम्युनिकेशन कसं करायचं आहे, कायद्याच्या चौकटीत कसं बसायचं, सारखं ते चेक नको करू, सर करून त्या लोकांशी करून. प्रभू प्रदीप, जर आपण या जमिनीचा भाव टेंडरमध्ये टाकताना कमी टाकला तर तो तुम्हाला मिळणार आहे का? तो तर दुसराच होऊन जाईल ना. बरं, टेंडरमध्ये समजा पाच आहे, त्याने दहाचं भरलं तर सरकार तुमचं डोक्यात बसून जाईल.
आपल्या शिंदे होऊन जातील, तुम्हाला मिळणारी वस्तू कधीच मिळणार नाही. हा मुद्दा जरी सेकंड असला तर पहिला मुद्दा असा आहे की आम्ही ठराव केला याचा अर्थ ते विकून टाकायला सुरुवात झाली असं नाही. त्याला तीन पायऱ्या आहेत. पहिली पायरी आपली आहे, दुसरी पायरी साखर संचालक आहे, साखर संचालकांनी जर परवानगी देऊन टाकली तर गव्हर्नमेंट बसलेलं आहे. त्या तिघांच्या परवानगीशिवाय आपण देऊ शकत नाही. आमची किती इच्छा असली सकाळी पैसे बांधून घेऊ आणि बाजार करून घेऊ, तर बाजारही भरणार नाही. त्या बाजार भरण्याला पद्धत लागेल. निसर्ग खाली खाली पिसाड्या घेऊन चालणार नाही पुढारी, खाली पिशा चालते का पुढारी? पिशा भरणार. तर त्याच्याकरता ज्या सगळ्या प्रोसिजर त्या सगळ्या प्रोसिजर घेऊन मी तुम्हाला फक्त आजच्या या प्राथमिक मंदिरात आपण बसलो तुम्हाला ग्वाही देतो की या संस्थेत बाबूजी असल्यामुळे तुम्हाला मला कोणालाही चिंता करण्याचं पहिलं कारण नाही.